हॅलो, आज आली आहे मी भाताची लावणी करायला. तर हे जे आम्ही तरवे केले होते, तर त्या तरव्यातलं आव्हान काढायचं काम चालू होतं. आमच्याकडं तरवा काढायचा म्हणजे आव्हान काढायचा असं म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर असं आम्ही आव्हान काढलं आणि ते बांधून घेत होतो आणि बांधून घेतल्याच्या नंतर हे सगळं आव्हान आम्ही खालच्या शेतामध्ये लावणार आहे. तर आपण आता ते खालच्या शेतामध्ये लावायला जाऊया. तर आम्ही खालच्या शेतात आलो आणि लावणी करायला सुरुवात केलेली. हे काल अर्धं शेत लावून झालं होतं, त्याच्यामुळं जास्त काही शेत उरलं नव्हतं. तर ह्या सर्वजणी आहेत त्या माझ्या मैत्रिणी आहेत, कृषी सखी आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या वेगळ्या वेगळ्या कृषी सखी आहेत. आम्ही सर्वांनी एकत्र मिळून हा उपक्रम राबवला होता. नैसर्गिक शेती करायची, सेंद्रिय शेती करायची व पारंपरिक पद्धतीने ती करायची आहे असं ठरवलं होतं आणि आमचा हेतू साध्य झालेला आहे. आणि ह्या सगळ्या कृषी सखी असल्यामुळे हा आमचा पहिलाच अनुभव होता की भात लावणी करायची. आम्ही ह्याच्या आधी कधी भात लावणी केली नव्हती. हे सर्वजण आहेत ते शेतकरी आहेत. यांच्या शेतात येऊन आम्ही रेवतळे या गावात येऊन ही भातशेती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा आमचा एक छोटासा उपक्रम पूर्ण झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आता हे जे शेतकरी असतात ते खूप आनंदाने भात लावणी करतात, जेवण करतात, शेतावर ते जेवतात आणि पूर्णतः इतका आनंद लुटतात ना, हा आनंद खूप वेगळाच असतो.